हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे इथं आठ वाजले आहेत आणि इथं आज विचार केला की शेवटी अळूचे हे पानं आहेत ना, यांची हार्वेस्टिंग करून घ्यावी, त्यांना कापून घ्यावं, कारण आता बरेच दिवस झाले कापायचं कापायचं म्हणून राहून गेलं. तर आज शेवटी मुहूर्त निघाला आणि ते कापायला घेतला मिस्टरांनी. आणि आता मी तुम्हाला दाखवली ती आहे कारल्याची वेल, खूप वरपर्यंत गेली आहे. तर बघू कारली लागतील तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि अजून एक छान असं कोवळं पान आलेलं आहे अळूचं, पण ते सध्या कापणार नाही. तीन मोठी मोठी पानं आहेत आणि दोन पानं पिवळी पडली होती, तर एक मी फेकून दिलं आणि एक आता ते मिस्टर काढून घेणार आहेत. तर तीनच पानं आहेत, मोठी मोठी पानं आहेत छान. पण याची मी ना भाजी केली होती अळूची, वडी केली नव्हती, कारण की एवढे पुरणारच नव्हती पानं. तर इथं मिस्टर कापत आहे. तर तीन पानांची मी भाजी केली होती, बेसन पीठ वगैरे भाजून टाकून. तर छान भाजी झाली होती, पहिल्यांदा मी बनवली होती, खूप टेस्टी झाली होती. तर सध्या मी तुमच्यासोबत ती शेअर केली नाही, पण नंतर एकदा बनवेल तर नक्की शेअर करेल. आणि बघू शकतात असं पिवळं पान ते पडून गेलं होतं आणि छान कोवळं पानसुद्धा येत आहेत. असे तीन पानं आता हाती लागलेली आहेत. तर याची छान अशी चविष्ट भाजी झाली होती. पण नंतर कधीतरी मी तुम्हाला परत अळूची पानं छान अशी मोठी मोठी होतील त्याची भाजी नक्की शेअर करेल. तर दिवसभर मी काही शेअर केलं नाही तुमच्यासोबत, पण आता संध्याकाळी मी बसले होते निवांत, चहा पित होते. तर ब्लॅक टी घेत आहेत, अगदी कोरा चहा. तर स्वाद तर अजिबात म्हणजे चांगला नव्हता, पण आता काय करणार, सवय आहे चहाची, तलप लागलेली असते वेळ झाल्यावर. पण डॉक्टरांनी दूध टाकून चहा अजिबात मनाई केली आहे. तर इथं कोरा चहा मी पित होते, ते पण मसाल्याचा चहा. आणि टेबलवर त्यांना खूप सारा सामान होता, तर विचार करत होते आता ते कसं आवरायचं म्हणून, कारण कामं खूप पेंडिंग होती बरं नसल्यामुळे. तर हळूहळू एक एक काम आता बाजूला करत म्हणजे करत आहेत. तर जे दुपारचे कपडे होते त्यांच्या घड्या आता करून घेत आहेत. आणि हे चादरी तुम्ही पाहत असाल, डीमार्टमधून काल मी शेअर केले, डीमार्टमधून आणलेल्या होत्या. तर यांना मश मशीनमध्ये वॉश करून घेतल्या आहेत व्यवस्थित आणि त्यांच्या घड्यासुद्धा आता सुकून झाल्यानंतर घड्या घालून ठेवून देत आहेत. तर अंकित पॅकिंग करेल तेव्हा त्याच्या सुटकेसमध्ये ह्या चादरी वगैरे ठेवून देईल. त्याचे टी शर्टसुद्धा त्याच्या पप्पांनी इस्त्री वगैरे करून ठेवलेत. मी सगळे धुवून ठेवले होते, त्यांनी इस्त्री करून दिले. आणि आता हे रोजचे कपडे आहेत ते घड्या वगैरे करून आणि कपाटामध्ये ठेवून देणार आहे.
तर कपाट तर लावण्याची मला लावण्यासाठी वेळच नाही मिळाला. तर म्हटलं आत्ता थोडासा आहे दहा पंधरा मिनिटं, तर एखादी कप्पा तरी कपाटातला लावून घ्यावा, कारण खूप म्हणजे दुर्लक्ष झालं आहे कपाटाकडे, अजिबात लक्ष दिलं नाही मी. कुठं साड्या कोंबल्या आहेत, तर कुठं गाऊन्स वगैरे कोंबले आहेत, ड्रेस कोंबलेत, कारण हँगर वगैरे मला गरज पडत होती कपडे वाळत घालायला, तर साड्या अशाच टाकून दिल्या होत्या बऱ्याचशा. तर आता हे जे रोजचे कपडे घडी करेल तेव्हा एक कप्पा तरी निदान मी व्यवस्थित करून घेते, मग नंतरचा कप्पा नंतर बघेल. तर आपण रोजच्या रोज जेव्हा कपाटाकडे काही घ्यायला जातो, काढायला जातो, तर तेव्हा काही विस्कटलेलं असेल तर लगेचच आपण जर व्यवस्थित केलं ना तर आपल्याला पूर्ण कपाट म्हणजे अरेंज करण्याची गरज भासत नाही, सारखं सारखं करायची गरज वाटत नाही. तर मलाही एक माझा एक विस्कटलेला कप्पा दिसला, तर म्हटलं त्याला मी आता व्यवस्थित करून घेते म्हणून कपड्यांच्या घड्या केल्या. टेबलवरचा पसारा देखील आवरून घेतला लगेचच आणि आता हे कपडेसुद्धा मी कपाटामध्ये लावून घेणार आहे. तर एकच कप्पा मी सध्या लावत आहे आणि नंतर मग एक एक करून बाकीचे लावेल. तर हे वाफेचं जे भांडं आहेत ना, याला याने मला खूप हेल्प केली. रोज याच्याने मी दिवसातून दोन ते तीन वेळा वाफ घ्यायची आणि नंतर दवाखान्यामध्ये सुद्धा जाऊन मी वाफ घेतली, त्यामध्ये बराच मला त्यामुळे बराच फरक पडला. आणि इथं एक्वालॉजिकाचं हे पार्सल मुलाने मागवलेलं होतं, कारण एक्वा एक्वालॉजिकाचं जे फेसवॉश आहे, सॉरी मॉइश्चरायझर मला खूप छान म्हणजे सूट झालं होतं, तर ते संपत आलं होतं, त्याला मी म्हटलं माझ्यासाठी ते मागवून घे. तर त्याने एक्वालॉजिकाचं जे मॉइश्चरायझर आहे ते सुद्धा मागवलं माझ्यासाठी आणि अजून दोन सनस्क्रीन मागवले. तर माझं सनस्क्रीन अजून आहे, त्यामध्ये बरीच क्वांटिटी आहेत, तर त्याने त्याच्यासाठी की दोन सनस्क्रीन मागवले आहेत आणि माझ्यासाठी मॉइश्चरायझर मागवलेलं आहे. तर एक्वालॉजिकांना खूप बेस्ट म्हणजे प्रोडक्ट आहेत. मला सगळ्यात जास्त येऊन आत्तापर्यंत जे काही मी मॉइश्चरायझर वापरले त्यातून मला हे एक्वालॉजिकाचं बेस्ट मला हे मॉइश्चरायझर वाटलं आहे. खूप छान आहे. व्हाईटनिंगसोबत आपल्या ज्या स्किनला ना ते ड्राय होऊ देत नाही, खूप छान ठेवते. तसंच सनस्क्रीनसुद्धा खूप छान आहे. त्याने दोन वेगवेगळे सनस्क्रीन मागवलेले आहेत आणि एक माझं मॉइश्चरायझर मागवलं आहे. तर असे छान एक्वालॉजिकाचे प्रोडक्ट खूप खूप छान असतात, खूप मस्त असतात. तर इथं मी अरेंज करत होते तेव्हा मग बघितलं मी मधला हा कप्पा खूप विस्कटलेला होता, तर हे काढलं मी बाहेर आणि आता त्यांच्यासुद्धा घड्या घालून घेणार. तर वरचा कप्पा बघू शकतात, साड्या कशा पडून आहेत, कोंबल्या आहेत अक्षरशः मी, आणि बऱ्याच गोष्टी त्यामध्ये अशाच ठेवून दिल्या ड्रेस वगैरे.
आणि पावसाळ्यामध्ये ना मी अशा एका डबेमध्ये कापूर किंवा मग टेल्कम पावडर ठेवून देते, जेणेकरून कपड्यांचा कुबटवास येत नाही. तर आता हे जे काही कपडे काढले आहेत त्यांच्या मी घड्या घालत आहेत. खालचे कपडे माझे तसेच आहेत, कारण ते साड्यांचे बॉक्स आहेत, त्यामध्ये व्यवस्थित साड्या वगैरे असतात, तर त्यांना मी आता सध्या काढणार नाही आहे. आणि हाच एक कप्पा फक्त आता लावून देणार आणि वरचा जो कप्पा आहे ज्यामध्ये चांगलीच कोंबाकोंबी झाली आहे कपड्यांची, तो मी निवांत लावणार आहे. तर सध्या हे डेली यूजचे माझे कपडे इकडे तिकडे फेकले गेले होते, ते सगळे काही आता व्यवस्थित लावून घेत आहेत. तर अधेमध्ये असे आपण कपाट लावत गेले ना, तर मग महिन्यातून एकदा जेव्हा आपण पूर्ण रिकामं करतो तेव्हा जास्त आपल्याला प्रॉब्लेम होत नाही, कारण आपलं कपाट ऑलरेडी अरेंज असते, व्यवस्थित असते. आणि माझं सगळ्यात फेवरेट काम आहे कपड्यांचं ऑर्गनायझेशन, wardrobe organisation माझं सगळ्यात फेवरेट काम आहे, म्हणून बऱ्याचदा तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर छान असा हा माझा कप्पा लावून झालेला आहे. आणि जे पेटीकोट होते ते सुद्धा रोल करून मी बॉक्सेसमध्ये ठेवून दिले आहेत. ते बॉक्सेससुद्धा मी आता त्यामध्ये ठेवून देईल. तर अशा प्रकारे छान असा हा एक कप्पा तयार होत आहे माझा. वरच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, <laughs> तो बघू नका. तर असं माझं सुरू आहे काम करणं. आणि आता त्यानंतर मग जेवण वगैरे बनवायचं आणि डॉक्टरकडे जाऊन वाफ घ्यायची आहे. तर बघा हे बॉक्समध्ये सगळे मी आता हे पेटीकोट्स वगैरे अरेंज करून घेत आहेत. तर आता मुलगा आला आहे, सवयीप्रमाणे मला मागून धपाटा घालून निघाला. तर त्याला लागली होती भूक आणि थोडी कार्टूनगिरी करून झाली आहे त्याची. <laughs> तर त्याला आता भूक लागली होती, तर मला म्हणत होता काहीतरी मला दे. तर बघा कसे इशारे करत आहे. तर त्याला muckins पाहिजे होते, तर म्हटलं चल एवढं अरेंज करून घेतलं की मग तुला muckins तळून देते. तर असं मला ना म्हणजे माझ्या मित्रासारखा आहे, येऊन मागून धपाटा घालेल हळूच किंवा मग क्लिप काढून जाईल किंवा मग काहीतरी मला छेडून जाईल, असं त्याचं असतं नेहमीच. मी काम करत असेल की किंचाडी मारून जाईल मागून, असं विचित्र त्याचं असतं नेहमी. तर इथं muckins त्याला तळून देत आहे. त्याच्यासोबत बाकीच्या सगळ्यांनी घरच्यांनी पण खाल्लं होतं. तर हे muckins ब बरे पडतात, आणून ठेवले फ्रीजरमध्ये की मुलांना भूक लागली की लगेच फ्राय करून द्यायला, पण सारखं सारखं नको, कधीतरी ठीक आहे. अशा गोष्टी आपण खाण खाण्याकरता योग्य नसतं, पण कधीतरी ठीक आहे.
काय व्यवस्थित झालंय का? मस्त बनवतात मकेन्सवाले. आपण आयते तळून खातो आणि रिव्ह्यूज काय घ्यायचे.
तर आता मी भेटत आहे तुम्हाला आज सकाळी. तर कालपासून म्हणजे vlog चे काही शॉर्ट्स घेतले होते, तर आज सकाळी परत कंटिन्यू करत आहे. तर तुम्हाला दाखवत आहे भेंडीची भाजी. तर सकाळी टिफिनला भेंडीची भाजी केली होती. मिस्टर गेले ऑफिसला आणि हे आशूसाठी म्हणजे अंकितसाठी कांदा मिरची बटाटे वगैरे सोलून ठेवले आहेत. तर बटाट्याची मॅश केलेली भाजी खायची होती. तर आता मी अकरा वाजता मी बनवायला घेतली आहे. सकाळचं सगळं होऊन गेलं होतं, सगळी कामं आटोपली होती. मिस्टरांची भेंडीची भाजी चपाती करून डबा देखील दिला होता आणि आईसुद्धा वैशूकडे गेल्या आहेत आज, तर त्यांचंसुद्धा जेवण होऊन गेलं होतं. पण अंकितला भाजी गरम हवी होती म्हणून मी थोडं उशिरा फोडणी द्यायला घेतलं आहे. तर इथं बटाट्याची सुकी भाजी जी असते ना, अगदी बटाटे बॉईल करून आणि मॅश करून घ्यायचे असतात, अशी त्याला भाजी खूप आवडते. दोघं मुलांना तशीच भाजी म्हणजे आवडते बटाट्याची. तर इथं जिरा मोहरीची फोडणी देऊन लसूण टाकलेला आहे बारीक कापलेला, त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि त्यानंतर कांदा वगैरे घालून फा फ्राय करून घेत आहे. त्यामध्ये आवडीनुसार आपण तिखट, मीठ आणि काही मसाले घालायचे असेल तर घालू शकतात, पण मी काहीच घालत नाही, तिखट मीठ घालते फक्त आणि बटाटे थोडेसे फोडी करून घेत आहे. तर हे सकाळीच बॉईल करून घेतले होते. जर गरम असते ना तर ते लगेचच कढाईमध्ये घालून त्यातच मी मॅश केले असते, पण मी आधी खाली फोडी करून घेतले आणि मग कढाईमध्ये मॅश करून घेतले आहे. तर इकडे भाजी थोडीशी वाफवून घेत आहेत, तोपर्यंत इकडे माझे फुलके देखील होतील, पटापट फुलके करून घेत आहे. तर माझेसुद्धा राहू दिले होते फुलके करायचे, तर त्याचे आणि माझे दोघांचे सोबत करून घेते. तर ज्या तेलाच्या चपात्या असतात ना, तर रसाभाजी असली की मी तेलाच्या चपात्या वगैरे करते, ज्या चकरी वगैरे करून करतो ना आपण त्या पद्धतीचे, पण डेली यूजला मी असे फुलकेच करते. मऊ राहतात आणि छान फुलतात आणि खूप व्यवस्थित राहतात, तेल लावण्याची जास्त गरज पडत नाही. भाजीमध्ये ऑलरेडी आपलं तेल वगैरे खूप असतं. तर बघा इथं भाजी छान झाली आहे, बटाटे पूर्ण मॅश करून घेतले होते मी. तर भाजी झाली आहे, इथं माझे फुलके देखील होत आहेत, छान असे गरम गरम फुलणारे माझ्यासारखे <laughs> फुलके तयार आहेत. तर गरम फुलके ना गरम गरमही छान लागतात, पण तूप लावून ठेवले तर टिफिनला पण मी तूप लावून देते तर खूप छान राहतात ते. तर फुलके झाले आहेत, भाजी झाली आहे, भाजी काढून घेते कढईमधून लगेचच. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ना म्हणजे पूर्ण दिवसभर आपण काही ठेवायचं नाही, त्यामध्ये असं म्हणतात की आपल्या अन्नामध्ये विष तयार होते. तर बनवल्यानंतर लगेचच काढून घ्यायचं. तर मी लगेच इथे काढून घेतलं आहे. स्टीलची कढई आज वापरली नाही, कारण की खूप लवकर त्यामध्ये बटाटे खाली लागतात, म्हणजे करपायला लागतात. आणि हे तुम्हाला दाखवत आहेत आमचे कासवराज कासवराज जे होते ते यामध्ये विराजमान व्हायचे. तर आज कासवराज गेले आमचे मिस्टरांच्या हातून फुटून गेले ते. क्रिस्टलचा कासव होता आमच्याकडे. जर रेग्युलर जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, जे रेग्युलर व्हिडिओ बघतात, मी कासव दाराच्या समोर ठेवायची रोज पूजा वगैरे करून, पण आज मिस्टरांच्या हाताने नुकसान झालं आणि कासव खाली पडून फुटून गेला आणि फक्त हे प्लेट राहिली. आता हे बिनकामाची प्लेट राहिली, पण आज थोडीशी मी चिडले मग त्यांच्यावर, म्हटलं मला नवीन कासव लगेच आणून द्या म्हणून. तर इथं माझे भांडी वगैरे झालं आहेत, किचन क्लीन करून झालं आहेत. आता काल जी डबे आणले होते नवीन ते वॉश करून घेते, कारण पुरुषला तसंच पाठवू नाही शकत. मग तो वॉश विदाऊट वॉश करून आणि तसंच ठेवून देईल सामान त्यात. तर बघा परत एकदा दाखवत आहेत, नाईंटी नाईनला हे मला मिळाले आहेत कंटेनर. खूप छान क्वालिटी आहे आणि हे थर्टी नाईनचा हा डबा आहे. तर टप्परवेअरचे डबे तुम्हाला माहिती असेल, त्याच पद्धतीचा हा डबा आहे. त्याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे. तर अंकितला तो द्यायचा आहे म्हणून घेऊन आले होते आणि त्यांचे सगळ्यांचे लेबल स्टिकर काढून त्यांना आता वॉश करून घेत आहे व्यवस्थितपणे आणि धुवून वगैरे ठेवून देणार आहे. बघा ट्रान्सफर आहे, ट्रान्सपरंट आहेत, तर हे व्यवस्थित दिसेल आणि अगदी सील पॅकसुद्धा होतात, अगदीच एअरटाईट आहेत. तर पुरुषला कुठली वस्तू ठेवताना म्हणजे खराब होणार नाही, त्याला दिसेलसुद्धा अगदी व्यवस्थित. तर त्यांना आता वॉश करून घेतले आहेत. तर अशा पद्धतीचा माझा आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.